मंदिर आहे इथलं गगनगिरी महाराजांचं. यांच्यावले इथले. गाईज, गुड मॉर्निंग. आता साडेसहा झालेले आहे. आता चाललं मठात आम्ही दर्शनाला. तर कसं बघू दर्शनाला आता कवडे लाईन होतं. तर आता इथंच बाजूला दोन मिनिटावर आहे दर्शन. बघू, भेटू पुढे जाऊन तुम्हाला. बघू कसं त्या बाहेर मस्तपैकी उजेड आहे, मस्तपैकी गर्दी नाही, काही नाही अजून. बघू कसा काय ते गेट मेन एंट्रीवर आतमध्ये घुसलो. चला, हे बाजू ना रे. मटन सगळं फ्री आहे, कशाचंच पैसे नाही, सगळं फ्री मध्ये. चप्पल बिप्पल, मोबाईल बिबाईल बी अलाउड आहे आतमध्ये सगळं. मस्त आहे. आता पुढं दाखवतो तुम्हाला मंदिराच्या बाहेरचा कसा काय येतो. सगळा भारी आहे इथं. स्वच्छता तर एक नंबर आहे सगळा डेंजर स्वच्छता विच्छता इथं भारी आहे सगळं. दाखवतो तुम्हाला. ही मेन एंट्री इथली, आतमध्ये जायची. मुख दर्शनाचा ईशा द्वार आहे. थंबनेल झाला आपला पद्धतशीर. रिक्षा एंट्री, वरती जायचा मठामध्ये. भारी आहे सगळा. गर्दी तर लाईन इथला. बघू किती टाइम लागतो दर्शनाला. जाम पुढपर्यंत लाईन, किती टाइम लागतो तर लाईन खोलायला. मंदिर आहे इथलं गगनगिरी महाराजांचं. मंदिर अख्खा एवढा मोठा लाईन अजून आवरे डेंजर आहे. ज्योतिष दर्शन अर्ध कसं निघालं ते साईडला वरती दर्शन घ्यायचं खालती मस्त ढकला ढकली नाही, गर्दी नाही, काही नाही, एकदम शांततेने दर्शन बिर्शन घेऊन देतो. आरती चालू आहे.
दर्शनाचे नागदेव मंदिर श्री. आता झाला दर्शन बिर्शन भारी झालं एकदम. आता चाललो बाहेर. लाईन बघा अजून वरपर्यंत झाला. दहा मिनिटांत दर्शन झालं. एवढे लाईन असून सुद्धा दर्शनाला का टाइम नाही लागला जास्त. दर्शन बाहेरचं असं. कळलं. मार्केटमध्ये आलं. मार्केटमध्ये चाललो आता नाश्ता करायला. तर नाश्ता बिस्टा केले, आता चाललंय रूमवर. जरा आराम करता मग थोडं अकरा साडे अकरा वाजता मग निघू आम्ही चेकआउट करून. जरा रस्त्याने काय असेल तर दाखवून मस्त आहे. कुठं थांबलो बिंबलो तर. आता चला पैसे निघता मंदिरात जाऊन आलोय मस्तपैकी. आता पाणी बिणी घेतले, लिमका घेतले, आता चाललो घरा. बॅगा बिगा टाकल्या गाडीन, आता चाललो गाडीजवळ. गाडीन बसता कुठं भेटता कुठं थांबलो तर मस्त आहे. खायला घ्यायला थांबल्या नल्या घेता खायला टाइमपास.
चांगले चांगले घ्या, सगळं चुरा राहिलं खाली.
कोणती देऊ? खारी
ही पण द्या, ही पण द्या.
हे तेलावाली आहे, ती डालडेवाली आहे.
नाही,
द्या दोन्ही द्या.
सगळं घ्यायला थांबल्या बघू. छत्रपती शिवाजी महाराज.
ऊन लागते तर.
अजून क क
नानकाटच.
चिक्क्या नानकाटाई अजून क त्याच्यान बिस्किट आज
हे पण नानकाटच आहे. खाशील का?
खाऱ्या घेतल्या छान खायला. ब्लर का होले?
नाल्यांचे पाकिट
मामाच्या दुकानावर किती?
चांगले कडकच.
समृद्धी पेट्रोल टाकायला थांबल्या. फुल करून घेता गाडी. सीएनजी नाही भेटत बरोबर का नाही? सीएनजी का नाही रे अजून चालू केली का? होल का नाही चालू? हम्म. सत्तावीसशेचा बसला, सत्तावीसशेचा बरोबर. चल कारल्याचे रे डोंगराला.
आता फ्रूट प्लाझाला थांबलाय नाश्ता करायला, बरेच वेळा थांबलाय. आता समृद्धी हायवे सोड, काहीच नाही समृद्धी हायवे अजून गेला. आता फ्रूट प्लाझा सोडले, चारशे किलोमीटर नॉन स्टॉप गाडी यायला अख्खी. पेट्रोल भरायला थांबलेलो तो रस्ता. आता फ्रूट प्लाझाला थांबल्या इथं नाश्ता बिस्टा बघता, जरा भूक लागले मरणाची. आता तोफा इफा ठेवला नाही इथं. आता पाव भाजी पराठा पास्ता बिस्ता मागवले मस्त खाण्यावर भेटला नंतर. आता ईशा आई सवी या घेतलं, आंब इंब घेतल्यान, मावशी संचावल्या. कसा रे घाटम फोटोशूट बी एक नंबर केली, रील बनवली ती इंस्टाग्रामवर टाकेल ती बघ. घेतला सगळ्यांचा. मावशीचा बसल्या आंब इकाला.
माझा काय काढता?
मावशी इंस्टाग्राम याला युट्यूबला फेमस असेल. कसा रे घाटन मस्त रील शूट केले भारी, म्हणून कपडे चेंज केलं. तर दुसऱ्या दिवशी व्हिडिओ शूट करता कसारे घाटान शूटिंग केली तेवढी, त्यानंतर शूटच घेतला नाही, कारण की डोका बिका जाम दुखत होता. तो झोपलेलो मी, ती रील शूट केली कसारे घाटान तेवढीच झोपलेलो. मग नंतर थांबलोच नाही कुठं जेवायला बी, डायरेक्ट दिव्याला आलो. आई सणा सोडला घरात, डायरेक्ट दिव्याला आलो. ईशानं डोका बिका दुखत होता, पार्सल मागवला, मग खाला, मग झोपलो. डायरेक्ट दुसऱ्या दिवशी उठल्यान आता शूट करताय व्हिडिओ, कारण की थकलेलोच तेवढा ट्रॅव्हलिंग करून करून. तर तो ब्लॉग तर एवढा मोठा नसेल, कारण की काही शूटच केला नाही ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा. Bye bye.